नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चातुर्मास आणि आषाढी एकादशी याविषयी माहिती आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात चातुर्मासाचे विशेष महत्त्व आहे. चातुर्मास सुरू होताच सर्व शुभकार्य थांबवले जातात. धार्मिक मान्यतेनुसार चातुर्मास सुरू होताच भगवान विष्णू योग निद्रेमध्ये जातात. यानंतर देव उठणी एकादशीच्या दिवशीच भगवान नारायण जागे होतात. देव उठणी एकादशीला चातुर्मास संपतो. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी चातुर्मास कधी सुरू होत आहे आणि या काळात शुभ कार्ये का वर्ज्य आहेत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपासून चातुर्मास सुरू होतो, जो कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपर्यंत चालतो. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चातुर्मासाची सुरुवात देवशयनी एकादशीपासून होते. यंदा देवशयनी एकादशीचे व्रत 17 जुलै 2024 रोजी पाळले जाणार आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू पूर्ण 4 महिने योग निद्रेत जातात. यानंतर देवउठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी योग निद्रेतून बाहेर पडतील. आता आपण पाहूया आषाढी एकादशीविषयी माहिती. आषाढी एकादशीचे म्हणजेच आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यात किमान 2 एकादशी असतात. आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वंद्य एकादशी अशा 2 एकादशी या महिन्यात असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रिस्त होतात. पंढरपूरचा vithoba हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी असे म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आषाढी एकादशीचे महत्त्व असे आहे की आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. म्हणून सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात.
एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशीपासून एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाही कडून न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला. या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवावर स्वारी केली. यामुळे अन्य देवांनी शंकराकडे मदतीची धाव केली, पण वर दिल्याप्रमाणे शंकर भगवान यांनाही काही करता आले नाही. पण त्याच वेळी देवाच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचं नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूंसह एकादशी देवीची मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. तसंच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीचा उपवास कामी येतो. धन्यवाद. तर मित्रांनो, ही होती आषाढी एकादशीची थोडक्यात माहिती. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.